आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आगामी आर्थिक वर्षाचा केंद्रीय अर्थसंकल्प उद्या संसदेत सादर होणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन लोकसभेत सलग नवव्यांदा हा अर्थसंकल्प सादर करतील. यावेळी देशभरातल्या विविध महाविद्यालयांच्या तीस विद्यार्थ्यांना लोकसभेच्या प्रेक्षक दीर्घेत बसून ही प्रक्रिया पाहता येणार आहे. त्यानंतर हे विद्यार्थी अर्थ मंत्रालयाला भेट देऊन मंत्रालयातल्या कामकाजाची प्रक्रिया जाणून घेतील. राष्ट्रवादी काँग्रेसनं आज विधिमंडळ पक्षाची बैठक बोलावली आहे. त्यात विधिमंडळ पक्षनेत्याची निवड होईल अशी माहिती पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी दिली. या बैठकीत विधिमंडळ पक्षनेता निवडीचा निर्णय झाला तर तातडीनं शपथविधी होण्याची शक्यताही त्यांनी व्यक्त केली आहे. विधिमंडळ नेतेपदी सुनेत्रा पवार यांची निवड व्हावी अशी अनेकांची भावना असून ही मागणी रास्त असल्याचं छगन भुजबळ यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री पदाविषयी सुनेत्रा पवार यांच्याशी चर्चा करून निर्णय घेऊ असं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी म्हटलंय. तर याबाबतच्या पक्षाच्या सर्व आमदारांना बोलावून त्यांच्याशी चर्चा करून जनभावनेचा आदर करून आम्हाला निर्णय घ्यायचा आहे, तो लवकरच घेऊ हे आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितलं आहे अशी माहिती प्रफुल्ल पटेल यांनी दिली. दरम्यान उपमुख्यमंत्रीपद आणि विधिमंडळ नेत्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल त्याला आपला पाठिंबा असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपूर इथं प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. दरम्यान अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार असल्याच्या वृत्तांदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी या घडामोडीपासून स्वतःला दूर ठेवत आपल्याला त्याबद्दल काहीही माहिती नाही असा दावा केला आहे. राज्याच्या गृह विभागाच्या अपर मुख्य सचिवपदी मनीषा पाटणकर म्हैसकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. I S Chahal यांच्या सेवानिवृत्तीमुळे हे पद रिक्त होत आहे. चहल यांच्या निवृत्तीनंतर मनीषा पाटणकर म्हैसकर हा पदभार स्वीकारतील. महापालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकीत काँग्रेसला चांगलं यश मिळालं असून आता आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतही काँग्रेसला चांगलं यश मिळेल असा विश्वास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी व्यक्त केलाय. नागपुरात आज चौदा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.